तोंडाची चव दुपटीने वाढवणारी ही लसणाच्या पातीची चटणी तुम्ही नक्की करून पहा. अत्यंत भन्नाट, सर्दी खोकल्यावरती रामबाण उपाय अशी ही चटणी आहे. आज आपण कांदे लसणाची पात अगदी सहज तुम्हाला कुठेही मिळेल मार्केटमध्ये. तर आता आपण ह्या लसणाच्या पातीला छान अशी फोडणी दिलेली आहे, त्यामुळे तर याची चव आणखीन वाढते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही ओल्या पातीच्या लसणाची चटणी खमंग पारंपरिक पद्धतीने आपण ही आज चटणी बनवणार आहोत. तुम्हाला जर या चॅनलवरची व्हिडिओ रेसिपी आवडत असतील, चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमचा मित्रपरिवार आणि नातेवाईक यांच्यामध्ये नक्की शेअर करा. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे आपण ही ओली लसणाची पात घेतलेली आहे. 20 रुपयाला ही लसणाची जुडी भेटते. आपण ही लसूण स्वच्छ निवडून घ्यायची आहे, जेणेकरून याचा सुकलेला पाला आणि हे जे पुढचा भाग असतो मुळ्या, तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. त्यामध्ये रेती वगैरे असते. हे अत्यंत कवळा लसूण आहे. तर हिवाळ्यामध्ये हा लसूण खूप मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये येतो. आता लसूण काढण्याची वेळ आहे आणि त्यामध्ये शिल्लक राहिलेल्या ह्या कवळ्या पातींचा मी आज चटणी बनवणार आहोत. इथे आपण ह्या पद्धतीने हा लसूण कट करून घ्यायचा आहे. त्याची पातसुद्धा अगदी बारीक कापायची आहे. यामध्ये कमी सामग्री लागते. तर इथे आपण हा लसूण आणि पात कापून ठेवलेले आहे. एक मूठ भरून कोथिंबीर, अर्धा तुकडा खोबरा आणि हिरवी मिरची घ्यायची आहे. ओले खोबरे घ्यायचे आहे, सुकलेले खोबरे नाही. तर आता आपण ही मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला मोहरी, जिरे, हिंग ही सर्व यादी इथे आपल्याला दिलेली आहे. जी रेग्युलर फोडणीसाठी लागते तीच फोडणी इथे आपण घेणार आहोत. तर आता आपण चला तयारी करूया. ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम पेस्ट नाही करायची, जाडे भरडे वाटून आपण हे घेणार आहोत. कोथिंबीरसुद्धा यामध्येच टाकायची, म्हणजे चव छान येते. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व ह्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहे.
आता आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे, जिरे. हे पहा, आता झाकण टाकून इथे आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. ही चटणी पूर्ण सुकीच वाटून घ्यायची आहे आणि मिठामुळे याला थोडंसं पाणी सुटतं आणि आपण वरतून यामध्ये तेलाची फोडणी देणार आहे. त्यापैकी बऱ्यापैकी या चटणीला ओलावा निर्माण होतो. भाकरीबरोबर अत्यंत भन्नाट अशी ही चटणी लागते. अगदी शेतामध्ये आपण जाऊन बसून जेवत आहे असं आपल्याला वाटतं. तर आता आपण हे एका कढईमध्ये काढून घ्यायचं आहे, कारण यावरती आपण फोडणी देणार आहोत. फोडणी पूर्ण ऑप्शनल आहे. तुम्ही ही चटणी अशीच जरी सुकी खाल्ली बिना फोडणीची तरीसुद्धा स्वादिष्ट लागते. डाएट फ्री अशी ही रेसिपी आहे. तर आता आपण इथे तेल टाकलेले आहे या फोडणी पात्रामध्ये. यामध्ये आपल्याला तेल चांगलं गरम झालं की मोहरी फोडणीला द्यायची आहे. रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही लसणाच्या पातीची चटणी तुम्ही नक्की करून पहा. यामध्ये आता मोहरी फोडणीला द्यायची आहे. एका अर्ध्या सेकंदामध्ये ही मोहरी चांगली कडाडली जाते आणि यामध्ये आता आपण जिरे टाकूया. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व बाजूनी ही मोहरी चांगल्या प्रकारे भाजली पाहिजे. त्यानंतर आपल्याला हिंग टाकायचं आहे, जिरे. आता ही फोडणी या कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि गरम गरम चटणी नक्की खाऊन पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.